नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaमध्ये आपलं स्वागत आहे. पंढरीच्या दिशेने लाखोंच्या संख्येने वारकरी येत आहेत. यामध्ये पहिल्यांदाच करमाळा मार्गे एक साधारणतः 10 ते 15 हजार वारकरी असलेली एक दिंडी सोहळा जात आहे. ज्ञानेश्वरी महाराज पालखी सोहळा असं या सोहळ्याचं नाव आहे. यामध्ये साधारणतः 23 दिंड्या सहभागी झालेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर एखाद्या कुटुंबामध्ये सर्व कुटुंब करणं अवघड असतं, मात्र हा पालखी सोहळा एकत्र करण्यासाठी महाराजांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला यश मिळालेलं आहे. सर्व परिसरातील दिंड्यांच्या माध्यमातून जाणारे वारकरी एकत्र केले आणि हे वारकरी एकत्र करून हा पालखी सोहळा सुरू झालेला आहे. हा नेमका पालखी सोहळा कसा सुरू झाला, कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू झाला आणि ह्याच्यासाठी कसं प्रयत्न केले हे आपण पाहणार आहोत. महाराज, तुमचं स्वागत आहे. एक कुटुंब जर एकत्र करायचं म्हणलं तर खूप आपल्याला कष्ट घ्यावे लागतात. आपण पाहतो समाजामध्ये भाऊ-भाऊसुद्धा एकत्र राहत नाही, पण अशा स्थितीत आपण परिसरातील सर्व सर्व दिंड्या एकत्र करून हा पालखी सोहळा सुरू केलेला आहे. नेमकं काय याच्यामागे?
श्री विठ्ठल. ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली असं श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये चैत्र महिन्यामध्ये गुरुवर्य राऊतबाबांची तिथं तुकोबारायांचं चरित्र कथा होती आणि त्या कथेमध्ये गुरुवर्य बाबांनी नेवास्यावरून पालखी सोहळा निघावा अशी संकल्पना मांडली आणि तिथली जी ट्रस्टी मंडळी आहे आणि त्या परिसरातले जे सर्व भाविक आहेत, जे दिंडी चालक आहेत, जे दिंडी प्रमुख आहेत, त्यांनी सर्वांनी प्रतिसाद दिला आणि असा अलौकिक अशा प्रकारचा सर्वांच्या सहाय्यातून अशा प्रकारचा हा 23 दिंड्यांचा हा सोहळा यावर्षी प्रथमच निघालेला आहे.
दिंडीमध्ये सुरुवातीला अश्व असतं, त्यानंतर नगाडा, त्यानंतर पताका, अशी ही जी दिंड्यांमधला एक नियम आहे तो आपल्या दिंडीत नेमका नियम कसा असतो, वारकरी कसे चालतात?
तर ज्ञानोबारायांचा आळंदीहून पालखी सोहळा पंढरपूरला जातो. त्या पालखीमध्ये त्या दिंडीमधले जे नियम आहेत त्या नियमानुसारच इकडं या पालखी सोहळ्यामध्ये पण सर्व नियम आहेत. भजनाचे नियम, सकाळच्या काकड्याचे नियम आणि दिंडीचे सर्व नियम तेच इकडे लागू केलेले आहेत.
आपली जी दिंडी पाहिली तर आपल्यामध्ये तरुण वारकरी खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. नेमकं याबाबत काय सांगाल तुम्ही?
तरुण वारकरी आहेत आणि वयस्कर वारकरी आहेत, फक्त तरुणच आहेत असं काही नाही. ही एक आपली एक आळंदीला संस्था आहे आणि आपल्या दिंडीमध्ये जवळजवळ 200 विद्यार्थी आळंदीच्या संस्थेतील दिसू लागलेले आहेत.
आपला दिंडी हा जो पालखी सोहळा आहे तो कुठून निघालेला आहे आणि त्यानंतर आजचा हा कितवा मुक्काम असणार आहे, याबाबत काय सांगाल? किती मुक्कामात ही पालखी सोहळा जातो?
श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणाहून दिंडी निघालेली आहे, पंढरपूरपर्यंत जाणार आहे आणि जवळजवळ 15 मुक्काम आहेत.
आपल्याबरोबर आणखी इतरही काय वारकरी आहेत. महाराज, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तर एकदम तरुण वारकरी दिसतायत, नेमकं काय सांगाल तुम्ही?
काय सांगणार आहे?
काय तुम्हाला काय वाटतंय?
खूप आनंद होतो की गुरुवारी राऊत बाबांच्या नेतृत्वाखाली हा पालखी सोहळा निघतोय, म्हणजे आमच्या संस्थेचं नाव होतं आहे. मला आनंद एवढा आनंद होतो की यांना.
यामध्ये आणखी म्हणजे वारकऱ्यांची काळजी घेण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतात. सुरक्षा म्हणून, सुरक्षा रक्षक म्हणून तुम्ही काम पाहताय. तुम्ही रस्त्याने जर पाहिलं तर वारकऱ्यांना एका लाईनमध्ये चालायला लावणं, त्याच्यानंतर वाहनं थांबवणं, नेमका हा काय आनंद काय याच्यातला?
हा आनंद म्हणजे वेगळाच आहे. आणि वारकऱ्यांना एक शिस्तीत चालवणं, मुळात ते शिस्तीत असतात पण आपण त्याला शिस्तीत चालवतो, त्यामुळं आम्हाला फार आनंद होतो.
नेमकं तुम्ही काय सांगाल, तुमचं म्हणजे महाराजांबद्दल काय सांगाल तुम्ही? कशी पालखी सोहळा आहे हा?
एकदम आनंद होतो आणि 42 वर्ष झाले सुरू सुरू आहे आणि आता प्रथमच पहिलं वर्ष पालखीचं सुरू झालं नेवासावरून.
आणखी काय वारकरी आहेत आपल्याबरोबर? ह्या जे पालखी सोहळा आहे यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वारकरी आहेत. आणखी काय वारकरी आपल्याबरोबर आहेत? नेमकं तुम्ही काय सांगाल, काय नेमकं ह्या पालखी सोहळ्याबद्दल काय वाटतंय? पहिलंच वर्ष सगळ्या परिसरातील तुम्ही सर्व दिंड्या एकत्र करून निघालायत, नेमकं काय वाटतंय तुम्हाला?
आजचा हा पहिलं वर्ष जरी असलं या पालखी सोहळ्याचं, तरी ज्ञानोबारायण तुकोबारायांपासून या वारकऱ्यांची परंपरा आहे की आषाढी कार्तिकी विसरू नका माझं, सांगत असे गुज पांडुरंग. म्हणजे दोन हाट असे आहेत की आषाढी आणि कार्तिकी हे मुख्य दोन वारेकरता सर्व वारकरी पूर्वीपासूनच या ठिकाणी पंढरपूरला परमात्म्याच्या भेटीकरता जात असतात. परंतु आता ज्ञानोबारायांचा हा सोहळा ज्याप्रमाणे आळंदी या क्षेत्राहून पंढरपूरला जातो, त्याचप्रमाणे ज्ञानोबारायांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली ते असणारं नेवासा ठिकाण, त्या नेवासा ठिकाणाहून ज्ञानेश्वरी पालखी सोहळा असा हा निघालेला आहे. आणि सर्व वारकरी अतिशय भगवत चिंतनाचा आनंद घेत घेत पंढरपूरला परमात्म्याच्या भेटीकरता निघालेले आहेत.
महाराज, आपल्या ह्या पालखी सोहळ्यामध्ये दैनंदिन कार्यक्रम काय असतात?
आपल्या पालखी सोहळ्यामध्ये सकाळीच काकडा असतो आणि सकाळी प्रमुख जे ज्ञानोबारायांचा रथ आहे, पालखी आहे, 6:30 वाजता मुख्य स्थळाहून प्रस्थान असतं. आणि प्रस्थान झालं, अगोदर काकडा असतो, काकडा झाले की प्रस्थान असतं, प्रस्थान झाल्यानंतर वाटचालीचं भजन असतं. सकाळी 8, 8:30च्या दरम्यान नाश्ता असतो, दुपारचं जेवण असतं आणि मग दिवसभर अखंड भजन असतं. संध्याकाळी ज्यावेळेस पालखी सोहळ्यावर पोचतो ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यासमोर सर्व दिंडीच्या मिळून एक प्रमुख कीर्तन असतं. 1.5 तासाचा त्याचा अवधी असतो. 1.5 तासामध्ये कीर्तन असतं आणि सर्व वारकरी लोक त्या करता उपस्थित असतात आणि परिसरातील भाविकही ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांचा रथ थांबलेला आहे त्या परिसरातील भाविकही त्या ठिकाणी श्रवण सुखाचा आनंद घेत असतात.
ज्ञानेश्वरी रचनास्थान आणि अमृत अनुभव रचनास्थान श्री नेवासा क्षेत्र या क्षेत्रापासून पंढरपूर पंढरीचे पांडुरंगाच्या दर्शनाला ही असणारी माऊलीची सोहळा यात्रा पंढरपूरला चाललेली आहे. दोन्ही तिन्ही तालुक्यातले असणारे दिंड्या या सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत आणि असणारे देवस्थानचे महंत देवीदास महाराज म्हस्के यांच्या आधिपत्याखाली आणि असणारे रामभाऊ महाराज यांच्या असणाऱ्या मार्गदर्शनाने हा असणारा सोहळा आणि मोठ्या थाटामाटात शिस्तबद्ध स्वतः शिस्त लावून घेऊन आणि व्यवस्थित भजन पूजन आणि कीर्तन करत हे सगळे असणारे वारकरी पंढरपूर क्षेत्री भगवान परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनासाठी चाललेला आहे. वर्ष पहिलंच आहे, परंतु अतिशय आनंदात आणि अतिशय शिस्तबद्ध, कोणालाही त्रास न देता हे वारकरी स्वशिस्तीनं हे असणारा सोहळा घेऊन जात आहे. सध्या वारकरी 8 ते 9 हजार आहे. सध्या दिंड्या या ठिकाणी 23 दिंड्या सामील झालेल्या आहेत. मूळ दिंडी असणारी नेवासा क्षेत्रातली माऊली ज्ञानेश्वर महाराजातली आणि म्हस्के महाराजांच्या आधिपत्याखाली चालत आहे. त्याप्रमाणे देहू गावावरून जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा पायी सोहळा पंढरपूर क्षेत्री जातो. आळंदीवरून माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा पायी सोहळा पंढरपूर क्षेत्री जातो. तसंच नेवासा क्षेत्र हे एक असणारं ज्ञानेश्वरी ग्रंथाचा जन्म ज्या ठिकाणी झाला, अमृत अनुभव ज्या ठिकाणी जन्म त्या ठिकाणी झाला आणि माऊली ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीनाथ सोपान काका मुक्ताबाई नेवासा क्षेत्रामध्ये 2 वर्ष आणि 4 दिवसाचा सहवास त्यांचा त्या ठिकाणी घडला आणि म्हणून अशा असणाऱ्या पवित्र क्षेत्रामधून जसा देहूगावावरून सोहळा निघतोय, आळंदीवरून सोहळा निघतोय, तसाच नेवासा क्षेत्रावरून सुद्धा सोहळा निघावा अशी सर्व वारकऱ्यांची महाराज लोकांची इच्छा होती आणि म्हणून या ठिकाणाहून नेवासा क्षेत्रावरून हा सोहळा काढण्यात आला.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात. यानंतरही आपण अनेक या पालखी मार्गावरती वेगवेगळ्या दिंड्यांची ओळख करणार आहोत, वारकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. धन्यवाद.